काही प्रॉपर्टी डेव्हलप होणं हा या भागातला विषय आहे, त्याचा पाठपुरावा माझा दिल्ली स्तरावर चालू आहे. एस आर ए मुक्त कसबा करणं हा सुद्धा माझा पुढचा प्रश्न आहे आणि हे सगळे प्रश्न येणाऱ्या पाच वर्षामध्ये सोडवण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे.
काही मतदारांकडून एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह याचा अनेकदा उल्लेख केला गेला होता, नेमकं काय होतं ते?
त्या माध्यमातून मी पाठपुरावा केलेली कामं प्रशासनाने जेवढी शक्य होती ती केली, त्यामुळे एक कॉल केला की प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो ही माझी जी प्रतिमा आहे ती आता निर्माण झाली.
नमस्कार, मी मोना यनपुरे आणि तुम्ही पाहताय सिविक मिरर. अगदी शेवटच्या टप्प्यात आता प्रचार सर्वांचाच सुरू आहे. आपल्यासोबत कसब्याचे महायुतीचे अधिकृत उमेदवार हेमंत रासने आहेत. अगदी शेवटच्या टप्प्यात प्रचार सुरू आहे, अजून देखील तुमच्या गाठीभेटी सुरू आहेत. काय एकूणच प्रतिसाद पाहायला मिळतो?
अतिशय सुंदर प्रतिसाद या ठिकाणी मला मिळतो आहे. आपण सुद्धा स्वतः बघत असाल, सगळ्या स्तरातून सगळ्या भागातून म्हणजे पूर्व पश्चिम सगळ्या भागातून अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. म्हणजे नुसता प्रतिसाद नाही, उत्स्फूर्त प्रतिसाद म्हणजे बाय हार्ट लोकांचा कनेक्ट आत्ता माझ्याशी आहे. लोकांना खूप मनापासून वाटतं की हेमंत भाऊला निवडून द्यायचं आहे, अशा पद्धतीचा प्रतिसाद सगळ्या स्तरातून मला मिळतो आहे. देशाचे तिसऱ्यांदा मोदी साहेब जेव्हा पंतप्रधान झाले त्याच्यानंतर हरियाणाची निवडणूक झाली, पुन्हा लोकांच्या सगळा कल हा विधानसभेला महाराष्ट्रात थोडेसे पिछाड झाली असली तरी ह्या दोन्ही निवडणुकांच्या निकालानंतर आज आणि लाडकी बहीण योजना असेल, महायुती सरकारने केलेली अनेक विकास कामं असतील, त्यातून पुन्हा महायुतीकडे आणि देशातील पंतप्रधान मोदी साहेबांचा जो तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात मोदी साहेबांवरचा जनाधार हा खूप वाढलेला आहे. आज मोदी साहेबांची पुणे शहरात सुद्धा सभा होऊन गेली, परवाच देवेंद्र फडणवीसांची सभा झाली, त्यानंतर एक वातावरण निर्माण झालेलं आहे. आज लोक गेले अठरा महिने मी जे काम केलं त्या कामात आमच्या बापट साहेबांचा आदर्श घेऊन की त्यांचासुद्धा पोटनिवडणुकीत पराभव झाला होता, ते दुसऱ्या दिवसापासून कामाला लागले होते, त्यांचंच अनुकरण करत गेले अठरा महिने मी सातत्याने लोकांच्या संपर्कात होतो. त्याच्या आधीसुद्धा कामं केली, पण ती आत्ता आत्ताची ज्या गतीने केली, प्रत्येक प्रभागात टेबल खुर्ची टाकून बसलो, शेकडो कार्यकर्ते माझ्याबरोबर होते, पन्नास हजार नागरिकांच्या समस्या सोडून समजून घेऊन त्या सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. त्यामुळे जनतेचा विश्वास माझ्या मी संपादन करण्यात यश मिळवलं, जनतेचा आशीर्वाद मिळून आणि ह्या सगळ्या पोषक वातावरणामध्ये मी कसबा मतदारसंघातून नक्की निवडून येईन असा मला विश्वास आहे.
अगदी शेवटच्या टप्प्यात प्रचार सुरू आहे, प्रत्येक मतदारापर्यंत तुम्ही पोहोचलेला आहात. काय नेमक्या समस्या आहेत प्रामुख्याने या भागातल्या?
या कसबा मतदारसंघामध्ये ज्या भागात आपण आहोत त्या ठिकाणी शनिवारवाडी आजूबाजूच्या काही पुरातत्व खात्याच्या निर्बंधामुळे काही प्रॉपर्टी डेव्हलप होणं हा या भागातला विषय आहे. त्याचा पाठपुरावा माझा दिल्ली स्तरावर चालू आहे आणि त्याला येण्या ह्या निवडणुकीनंतर तीन महिन्यात त्या मूर्त स्वरूपाला येईल हा मला विश्वास वाटतो.
दुसरा जो विषय आहे की या ठिकाणी कंजेस्टेड सगळं ट्रॅफिक आहे की जो मी दसमे बस ही जी छोट्या बसेस आणल्या, पब्लिक ट्रान्सपोर्ट वाढवण्याच्या दृष्टिकोनातून अजून प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर अंडरग्राऊंड मेट्रो या कसब्यातनं गेलेली आहे, त्यामुळं पब्लिक ट्रान्सपोर्ट सक्षम करणं हा खूप महत्त्वाचा विषय, प्रदूषण कमी करणं हा महत्त्वाचा विषय. जसा शनिवारवाड्याच्या भोवतीचा प्रश्न आहे तसेच जुन्या वाड्यांचाही प्रश्न आहे, त्याच्यात खूप काही विषय अडचणीचे आहेत, त्याच्याकरता विशेष शासनाकडनं सवलती मिळवून ते वाड्यांचं नवीन निर्माण करणं हा एक माझ्यासमोरचा चॅलेंज आहे. एस आर ए मुक्त कसबा करणं हा सुद्धा माझा पुढचा प्रश्न आहे आणि हे सगळे प्रश्न येणाऱ्या पाच वर्षामध्ये सोडवण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. आणि सुंदर कसबा, स्वच्छ कसबा, क्लीन कसबा ही माझी थीम आहे. आणि कारण हा कसबा जो आहे हा आपल्या सर्वांचा आदर्श, आपल्या प्रेरणास्थान, आपलं श्रद्धास्थान छत्रपती शिवाजी महाराजांनी सोन्याचा नांगर फिरवून या शहराची निर्मिती केली. त्यानंतर बाजीराव पेशव्यांनी अटकेपार झेंडा नेला. लोकमान्य टिळकांनी स्वातंत्र्याची मुहूर्तमेढ इथंच रोवली. महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुलेंनी महिलांची शिक्षणाची क्रांती ह्याच कसब्यातनं केली. असा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा असणारा कसबा मतदारसंघ, त्याचा प्रतिनिधीसुद्धा हा त्या पद्धतीने सांस्कृतिक वारसा जपणारा असावा, अशा पद्धतीची भावना ही सर्वसामान्यांची आहे. आणि ह्या सगळ्यांना न्याय देईल असा मतदारसंघाचा विकास मी नक्की करून दाखवेल असा मला विश्वास आहे. आपल्या माध्यमातून मी जनतेला आव्हान करतो की मला आपण आशीर्वाद द्यावा, एक संधी मला द्यावी, हे आपल्या माध्यमातून मी जनतेला विनंती करतो.
नक्कीच आम्ही सुद्धा मतदारांकडे गेलो होतो, त्यांच्याकडून काही मतदारांकडून एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह याचा अनेकदा उल्लेख केला गेला होता. नेमकं काय होतं ते?
आपण साही प्रभागामध्ये त्या ठिकाणी संपर्क कार्यालय टाकली, कारण मागच्या दोन वर्षात आपल्याला माहिती असेल तर नगरसेवक नाही आहेत. नगरसेवक नसल्यामुळे नागरिकांना जो प्रशासन आणि नागरिक यांच्यामधला दुवा होता ते कुठंतरी कमी जास्त प्रमाणात झाला होता. त्यामुळे रस्त्यावरच सहा मी ऑफिस टाकली, त्या ठिकाणी मी स्वतः रोज बसायचो आणि त्या ठिकाणी आलेल्या समस्या मी लगेच तिथं संबंधित अधिकाऱ्यांना मी फोन करायचो. अधिकारी वर्गाशी सुद्धा मी चांगले ऋणानुबंध ठेवले. चतुर्थ श्रेणीच्या माणसांशी सुद्धा आहोजाहो बोलतो. स्टँडिंग कमिटीचा चेअरमन असूनसुद्धा मी कधी कोणाशी अरेरावी केली नाही, कुठल्या अधिकाऱ्यांना शिवीगाळ केली नाही. त्यामुळं अधिकाऱ्यांशी सुद्धा ममत्वाचं नातं आहे. त्या माध्यमातून मी पाठपुरावा केलेली कामं प्रशासनाने जेवढी शक्य होती ती केली. त्यामुळं एक कॉल केला की प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो, ही माझी जी प्रतिमा आहे ती आता निर्माण झाली. आणि अशा पद्धतीने सार्वजनिक जीवनात गेले तीस पस्तीस वर्ष काम करत असताना आत्ता जे जे काही शक्य मला ज्या जबाबदाऱ्या आल्या त्या जबाबदारीला न्याय देण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केला. वीस तारखेला जो आशीर्वाद जनता देऊन मला विजयी करेल, आमच्या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी परवा त्यांच्या भाषणात उल्लेख केला की आपल्या जनतेच्या आशीर्वादाने तेवीस तारखेला होणारा आमदार हेमंत रासने असा त्यांनी उल्लेख केला. त्यामुळे माझ्या नेत्याचा माझा विश्वास आहे, या जनतेचा माझा विश्वास आहे, यांचा आशीर्वाद मला नक्की मिळेल आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने मी वीस तारखेची निवडणूक ही चांगल्या पद्धतीने जिंकेल असा मला विश्वास आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर हे होते हेमंत रासने आणि गिरीश बापट हे देखील एकदा पोटनिवडणुकीत पराभूत झाले होते, तरी देखील त्यांचा पुढचा जो कार्यकाळ होता तो कसा होता तो आपण पाहिलेला आहे आणि त्यांचंच अनुकरण जे आहे ते मी करतो आणि कसब्यामधून मीच आमदार होणार अशी भावना त्यांनी यावेळी व्यक्त केलेली पाहायला मिळाली. पुण्याहून मोना येनपुरे, सिविक मिरर.